नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्यातील मोठी बातमी, सर्व शाळांची तपासणीला सुरुवात. दिनांक 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट पर्यंत शाळा तपासणी आता होणार. दिनांक 31 जुलै 2024. बातमीचे टायटल आहे महाराष्ट्र राज्यातील सर्व मोठी बातमी. महाराष्ट्र राज्यातील मोठी बातमी, सर्व शाळांची, सर्व व्यवस्थापनांच्या शाळांची तपासणी आता सुरुवात झाली आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती. उद्यापासून तपासणीचा पहिला दिवस, त्या निमित्ताने Active Education YouTube चॅनलने आपणासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत तपासणीचे अद्ययावत अपडेट, शासन परिपत्रक निर्गमित. ऑगस्ट महिन्यामध्ये होणार संपूर्ण मुद्द्यावर आधारित तपासणी, शाळेला देणार विविध अधिकारी भेट. या संदर्भामध्ये अद्ययावत अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. शाळा तपासणीच्या संदर्भातील अपडेट जाणून घेण्यासाठी सविस्तर माहिती पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण करूया. विद्यार्थ्यांची गुणवत्ता विकास अभियानाच्या संदर्भात आता शाळा तपासणी सुरुवात. शालेय शिक्षण विभागांचे विविध अधिकारी यांची भेट होणार. उद्या अधिकारी तुमच्या शाळेवर नक्की येणार. अधिकाऱ्याला एक महत्वाचा अहवाल शाळेला सादर करावा लागणार आणि त्या अनुषंगाने एक महत्वाचा अहवालही सर्व अधिकाऱ्यांनी सादर करायचा आहे. आणि या संदर्भात नेमके निरीक्षणाचे मुद्दे कोणते असेल, शाळा तपासणीचे मुद्दे कोणते असेल, शाळा तपासणी व शाळा निरीक्षण संदर्भातील महत्वपूर्ण बाबीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. शाळा तपासणीचे विषय, विद्यार्थी गुणवत्ता विकास परिशिष्ट अपरिपत्रात निरीक्षण मुद्दे दिलेले आहेत आणि त्याचं स्पष्टीकरण करत आहोत. 1 ते 16 मुद्दे आहेत. 1, शैक्षणिक गुणवत्ता स्वास्थ्य पत्रिकानुसार उपाय योजना. 2, इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्ती, आपल्या शाळेतील असणाऱ्या सर्व इयत्तेचे अध्ययन निष्पत्ती. 3, गणवेश सन 2024-25 उपलब्धता. 4, प्रधानमंत्री पोषण शक्ती अंतर्गत भोजन उपलब्धता दर्जा, परसबाग निधी आणि स्वयंपाकगृह उपलब्धता. 5, स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन. 6 विविध संस्थांनी शासनासोबत केलेले कराराबाबत अंमलबजावणी. 7 वर्ग खोल्याची स्थिती. 8 स्वच्छतागृहाची उपलब्धता. 9 स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची उपलब्धता. 10 अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता व ई अध्यापन. 11 शाळा इंटरनेट सुविधा. 12 दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी उपाययोजनाची माहिती. 13 पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानाचा प्रभावी उपयोग. 14 विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणी. 15 आनंददायी शनिवारची अंमलबजावणी. 16 शाळेची वेळ ठरवण्याबाबत. आणि या 1 ते 16 मुद्द्याच्या संदर्भात आपल्या शाळेतील शाळा तपासणीच्या संदर्भात उपरोक्त दर्शवलेले क्रमांक 1 ते 16च्या संदर्भात तपासणी होणार असल्यामुळे आपण अगोदरच अहवाल तयार करून ठेवावा व आपल्यासाठी जे सन्मान आपल्या शाळेत जे सन्मानाने अधिकारी भेट देणार आहे या 16 मुद्द्याच्या संदर्भात ते शाळेची वस्तुस्थिती त्यांच्या अहवालात नमूद करणार आहेत. शाळा तपासणीबाबत ऑगस्ट महिन्यातील शासनाचे महत्त्वपूर्ण शाळा तपासणीचे अभियान सुरू झाले आहे आणि पहिली तपासणी आता ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच उद्यापासून सुरू होणार आहे. आणि या संदर्भात माननीय शिक्षण आयुक्त, महाराष्ट्र शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य शिक्षण आयुक्तालय पुणे यांनी एक परिपत्रक दिनांक 29 जुलै 2024 रोजी पत्र निर्गमित केले असून सर्व शाळांमध्ये पोस्ट केलेच झालेलेच असेल. आपणापर्यंत परिपत्रकाचे अवलोकन करून तपासणीच्या मुद्द्याच्या संदर्भाला आपल्या स्वतःच्या शाळा प्रमुखाने अहवाल तयार करून ठेवावा करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आयुक्ताने जे शिक्षण आयुक्ताने 29 तारखेला पत्र निर्गमित केलं ते पत्र हे आहे. येथे मी ते पत्र पोस्ट केलं आहे. या पत्र संपूर्ण वाचून घ्या आणि या पत्राच्या परिशिष्ट अ मधले 1 ते 16 मुद्दे अगोदरच दिले आहेत, त्या संदर्भात तुमचा अहवाल तयार करावा करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.